नमस्कार. भारत सरकारने खास करून ग्रामीण उद्योजकांसाठी एक जबरदस्त संधी आणली आहे. ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे ना, त्यांच्यासाठी ही एक मोठी सुवर्ण संधी ठरू शकते. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया की हे नक्की आहे तरी काय.
अनेकांच्या मनात असतं की पशुपालन क्षेत्रात स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करावा. जर असा विचार मनात येत असेल तर ही माहिती थेट कामाची ठरू शकते.
हो, अगदी बरोबर. भारत सरकार राष्ट्रीय पशुधन अभियानाच्या माध्यमातून ही संधी देत आहे आणि ही योजना खरं सांगायचं तर ग्रामीण भागातल्या उद्योजकतेला एक नवी दिशा देऊ शकते.
तर मग ही सुवर्ण संधी नेमकी आहे तरी काय? या पहिल्या भागात आपण नेमकं तेच समजून घेणार आहोत. तर बघा, राष्ट्रीय पशुधन अभियान, ज्याला आपण एन एल एम असंही म्हणतो, हा भारत सरकारचा एक खास उपक्रम आहे. याचा मुख्य उद्देश काय, तर पशुधन क्षेत्रात नवीन उद्योजक तयार करणं आणि आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला आणखी मजबूत करणं.
योजना तर खूप चांगली वाटतीये, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की याचे फायदे नेमके काय आहेत? चला बघूया.
या योजनेचा सगळ्यात मोठा आणि आकर्षक फायदा म्हणजे भांडवली अनुदान. जरा विचार करा, जो काही प्रकल्पाचा एकूण खर्च असेल त्याच्या तब्बल पन्नास टक्के रक्कम थेट सरकारकडून अनुदान म्हणून मिळते. हे कोणत्याही नवीन उद्योजकासाठी किती मोठं बळ आहे, नाही का?
आणि हो, ही रक्कम काही लहान सहान नाहीये. या योजनेअंतर्गत तब्बल पन्नास लाख रुपयांपर्यंतचं आर्थिक सहाय्य मिळू शकतं. म्हणजे बघा, कुठल्याही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी ही एक प्रचंड मोठी मदत आहे.
पण थांबा, फक्त आर्थिक मदतच नाहीये. ही योजना इतरही अनेक फायदे देते. यात खास करून युवक, महिला बचत गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजेच एफ पी ओज यांच्यासाठी विशेष संधी आहेत. यातून काय होतं तर रोजगार वाढतो, उत्पन्न वाढतं आणि इतकंच नाही तर पशुधनासाठी विमा आणि जे काही गरजेचं प्रशिक्षण आहे त्याचीही सोय केली जाते.
आता एक स्वाभाविक प्रश्न मनात येतो की ठीक आहे, पण या योजनेतून नक्की कोणते व्यवसाय सुरू करता येतात? चला तेच पाहूया.
यातला पहिला आणि सगळ्यात लोकप्रिय पर्याय म्हणजे कुक्कुटपालन. या व्यवसायासाठी या योजनेतून संपूर्ण पाठबळ मिळतं.
दुसरा पर्याय आहे शेळी आणि मेंढी पालन. हा तर आपल्या ग्रामीण भागातला एक पारंपरिक आणि खूप फायदेशीर व्यवसाय आहे.
तिसरा पर्याय येतो तो म्हणजे डुक्कर पालन. या क्षेत्रालाही प्रोत्साहन देण्यासाठी एन एल एम अंतर्गत मदत मिळते. आणि चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे चारा आणि पशुखाद्य उद्योग. यामध्ये सायलेज बनवणं किंवा फॉडर ब्लॉक युनिटसारख्या उद्योगांनाही प्रोत्साहन दिलं जातं. चला आता हे पाहूया की या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण कोण पात्र आहे.
या योजनेची एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यात खूप वेगवेगळ्या घटकांना संधी दिली आहे. म्हणजे बघा, एखादी सामान्य व्यक्ती असो, महिला बचत गट असो, शेतकरी उत्पादक कंपन्या असोत, सहकारी संस्था असोत किंवा अगदी नवीन स्टार्टअप्स, हे सगळेजण यासाठी अर्ज करू शकतात.
समजा आपण पात्र आहोत आणि मनात इच्छाही आहे, तर मग पुढची पायरी काय? ती म्हणजे अर्ज प्रक्रिया. ती कशी असते ते बघूया.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणत्याही मोठ्या कामाची सुरुवात ही एका चांगल्या नियोजनाने होते. त्यामुळे अर्ज करण्याआधी एक स्पष्ट आणि सविस्तर योजना तयार करणं खूप गरजेचं आहे.
एका यशस्वी प्रकल्पासाठी काही महत्त्वाचे टप्पे आहेत. सगळ्यात आधी आपल्या व्यवसायानुसार योजनेचा योग्य घटक निवडणं, मग एक सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजे डी पी आर तयार करणं. यामध्ये प्रकल्पाची सगळी तांत्रिक आणि आर्थिक माहिती असते. त्यानंतर बँक कर्ज आणि सबसिडी यांची जुळवाजुळव करणं, कागदपत्र पूर्ण करणं आणि शेवटी ऑनलाईन अर्ज करून त्याचा पाठपुरावा करणं. या प्रत्येक टप्प्यावर ImpactBridge Consulting संस्था योग्य मार्गदर्शन नक्कीच देऊ शकतात.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की एन एल एम सारखी एक उत्तम सरकारी योजना आणि त्याला जर योग्य व्यावसायिक मार्गदर्शनाची जोड मिळाली तर एक यशस्वी प्रकल्प नक्कीच उभा राहू शकतो.
तर मग विचार करण्यासारखा प्रश्न आहे की ही योजना एखाद्या व्यक्तीच्या किंवा संपूर्ण गावाच्या विकासासाठी एक नवी संधी ठरू शकते का? योग्य माहिती आणि चांगलं नियोजन असेल तर ग्रामीण भागात उद्योजकतेचे एक नवीन पर्व नक्कीच सुरू होऊ शकतं.